Welcome to mahaspardha. मित्र हो, लिपिक टंकलेखक 2023चा म्हणजे combine group C group B ज्यावेळेस फॉर्म भरले त्यावेळेस आपण ज्या काही चुका केल्या त्याचा परिणाम आता आपल्याला दिसतोय. कारण बऱ्याच उमेदवारांनी केवळ 1, 10, 20, 15 किंवा स्वतःच्या जिल्ह्यापुरतं विभागापुरती काही प्राधिकरणं निवडलेली आहेत. मग त्या उमेदवारांना मेन्समध्ये चांगले मार्क्स असून स्किल टेस्ट क्वालिफाईड झाल्यानंतर ही निवड होऊ शकत नाही त्या उमेदवारांची. त्याचा परिणाम म्हणजे त्या उमेदवारांनी निवडलेली प्राधिकरणं. जर एखाद्या उमेदवाराला अधिक मार्क आहेत, त्याचा कट ऑफ स्किल टेस्टसाठी क्वालिफाईड होण्यासाठी कमी लागलेला आहे, म्हणजे त्याच्याकडे 10 मार्काचं, 15 मार्काचं, 20 मार्काचं सुद्धा लीड आहे, तरी देखील त्या उमेदवाराला निवड लिस्टमध्ये घेतलं जाऊ शकत नाही. त्याचं कारण असं की त्या उमेदवारानं खूप कमी प्राधिकरणं निवडली. आता एखाद्या उमेदवाराला 125 मार्क्स आहेत, म्हणजे एखाद्या उमेदवाराला 125 क्वेश्चन बरोबर आलेले आहेत आणि त्या प्रवर्गाचं समजून झाला 115 क्वेश्चनवर मेरिट कट ऑफ क्लिअर झालेला आहे स्किल टेस्टसाठी, म्हणजे त्या उमेदवाराकडे 10 क्वेश्चनची लीड आहे, म्हणजे 20 मार्क्स अधिक आहेत. परंतु त्या उमेदवारानं जर केवळ स्वतःच्याच विभागापुरतं, जर समजा तो उमेदवार पुणे विभागातला असेल आणि त्यानं फक्त सांगली जिल्ह्यातली जी प्राधिकरणं आहेत ती निवडली असतील आणि त्या सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक प्राधिकरणाचं कट ऑफ हे 125 क्वेश्चन पेक्षा अधिकच लागलं फायनल मेरिट, तर त्या उमेदवाराला तिथं 125 क्वेश्चन बरोबर असून देखील सिलेक्ट होता येत नाही. मग इतर जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात 124चं मेरिट लागलं तरी त्यानं ते प्राधिकरणं निवडली नाहीत म्हणून त्याला तिथं सिलेक्ट करता येत नाही. तर याचा परिणाम असा होतोय की स्वतःला मार्क्स अधिक असून देखील आयोगाला तिथं त्या उमेदवाराची निवड करता येत नाही, कारण त्या उमेदवारानं प्रिलिम्सलाच ती प्राधिकरणं निवडली नव्हती. बऱ्याच उमेदवारांनी काय केलं, तो फॉर्म भरायला इंटरनेट कॅफेवाल्याला लावलं. इंटरनेट कॅफेवाल्यानं हजारो फॉर्म भरायचे असतात त्याला, त्यामुळे त्याला पैसे मिळतात. त्यानं कोणताही उमेदवाराचा विचार न करता किंवा त्याला त्यातलं जास्त नॉलेजच नसतं की प्राधिकरणं काय, ही कशी सिलेक्ट करायची किंवा का करायची, एवढा वेळ का द्यायचा, हे त्याला माहीतच नसतं. बरेच उमेदवार कंटाळा येतोय म्हणून पटकन फॉर्म भरून टाकतात. पहिल्या आले आले जाहिरात त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी फॉर्म सबमिट झालेला असतो. बरेचसे पुणे विभागातले उमेदवार हे एक्झाम सेंटर दुसऱ्या जिल्ह्यात येतं, सातारा जिल्ह्यात येतं किंवा शहराच्या बाहेर येतं आणि राहण्याची, खाण्याची, प्रवासाची आर्थिक भार पडतो, त्या सगळ्या गैरसोय होतात, म्हणून तो उमेदवार गडबड करतो. हे स्वाभाविक असतं की त्यांनी गडबड केली पुणे विभागातल्या उमेदवारांनी, त्या गोष्टी स्वाभाविक आहेत. परंतु याचा परिणाम आपल्या करिअरवर होतोय ते आता लक्षात येतंय की बऱ्याच उमेदवारांनी खूप कमी प्राधिकरणं निवडलेत. काही उमेदवारांनी तर असं केलेलं आहे की 1 ते 48 जवळपास 50च्या आसपास जी प्राधिकरणं होती ती केवळ मुंबई क्षेत्रातलीच होती आणि त्यासाठी खूप कमी जागा आहेत as compare to other Maharashtra. मग जी उमेदवार बृहन्मुंबई क्षेत्रातलं मेरिट जर अधिकच गेलं तर ते उमेदवार ऑटोमॅटिकली बाहेर पडणार आहेत आणि एखाद्या प्राधिकरणाचं महाराष्ट्रातल्या कमी मेरिट लागलं तर ते तिथं सिलेक्ट होऊ शकणार नाहीत. तर याचा परिणाम आपल्या करिअरवर होतोय हे आधी समजलेलं नसतं, त्याचा पश्चाताप आत्ता होतोय. परंतु आयोगानं जर सहानुभूतीपूर्वक उमेदवारांना पुन्हा संधी दिली तर एक चांगला रिझल्ट पाहायला मिळेल. बऱ्याचशा उमेदवारांना चांगली मार्क्स असून देखील वंचित राहायला लागणार होतं, ते त्यांना सिलेक्ट लिस्टमध्ये दिसतील. तर आयोग आता जनरल मेरिट लिस्ट लागल्यानंतर म्हणजे स्किल टेस्ट क्वालिफाईड झाल्यानंतर एक जनरल मेरिट लिस्ट लावेल आणि त्यामध्ये पुन्हा तुमचे पसंतीक्रम घेईल की कोणते पसंतीक्रम तुम्हाला द्यायचे आहेत, कोणती प्राधिकरणं तुम्हाला द्यावीशी वाटत आहेत. तर काही उमेदवारांनी 280+ प्राधिकरणं दिले असतील तर त्याला जिथं जिथं त्याच्या जागा आहेत त्या प्रवर्गासाठी तिथं त्याला ती प्राधिकरणं त्याला सिलेक्ट करता येतील. परंतु ज्या उमेदवारांनी 10-20 प्राधिकरणं निवडलेत, 15च निवडलेत किंवा एकच प्राधिकरण निवडलेलं आहे, त्या उमेदवारांना केवळ तेवढ्याच प्राधिकरणाचे पसंतीक्रम देण्यासाठी तिथं तुम्हाला लिस्ट दिसणार आहे. त्यामुळं त्याचा परिणाम आपल्याला मार्क्स जास्त असून देखील निवड यादीमध्ये येता येणार नाही हा आहे. तर इथून पुढे जे पण फॉर्म भरणार आहात तुम्ही ते काळजीपूर्वक भरा. पहिल्याच दिवशी भरावा असा नियम नाही, तर इतर माध्यमातून उमेदवारांकडून, मित्रमंडळीकडून माहिती घ्या आणि त्यानंतर फॉर्म भरा, जेणेकरून आपल्या चुका होणार नाहीत. तर आयोगाला सहानुभूतीपूर्वक विनंती केल्यानंतर आयोगानं जर एखादा पॉझिटिव्ह निर्णय घेतला तर उमेदवारांच्या हिताचं ठरेल. बघूया येणाऱ्या काळात आयोगाकडे विविध माध्यमातून केलेल्या विनंतीला आयोग कशी दाद देतं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील तर नक्की कमेंट करा आणि आपल्या mahaspardha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.